सर्वात पहिली गोष्ट म्हणजे हे एक फक्त तुमच्यासोबत होतं असं नाही, असा अनुभव प्रत्येकाला येतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की प्रत्येक वेळेस चूक दुसऱ्याचीच असते असं नाही. दुसऱ्यांची मानसिकता वेगळी असते, आपला स्वभाव वेगळा असतो आणि नेहमी ना लोक आपल्याला खूप लवकर पटकन जज करत असतात किंवा आपल्याबद्दल मत त्यांच्या मनात निर्माण होऊन जातं. कधी कधी ते मत चुकीचं असतं, कधीतरी आपल्या बॉडी लँग्वेजमधनं चुकीचं काहीतरी व्यक्त होतं अनाहूतपणे, कधी कधी आपल्या बोलण्यामधनं गैरसमज निर्माण होतात किंवा आपल्याबद्दलचा एक समजूत निर्माण होते की ही बाबा अशीच आहे. कधी कधी फक्त आपला ड्रेसिंग बघून सुद्धा लोक असं म्हणतात, बापरे हे तर खूपच वेगळं प्रकरण, हायफाय दिसतंय, नकोच बोलायला. असे बरेच प्रकार असतात. तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की लोक आपल्याला जज करत असतात. लोकांची मानसिकता समजून जर का आपण वागलो तर आपल्याला हा प्रॉब्लेम बिलकुलच येणार नाही. मला पण हा प्रॉब्लेम पूर्वी येत होता. आता मी माझ्या उदाहरण का देते, कारण माझा अनुभव म्हणजे माझ्या चॅनलवर मी सतत शेअर करत असते. आता मी शहरात लहानाची मोठी झाली, कॉन्व्हेंटमध्ये शिकले आणि एकदम छोट्या गावामध्ये गेले. बरं, तिथे बायकांचं आयुष्य कसं होतं, चूल आणि मूल. त्या गावाच्या बाहेर त्या कधी गेल्याच नव्हत्या किंवा खूप घरात असं नवरा त्यांना मोकळीक देत नाही, चूल आणि मूल एवढंच काय त्यांचं ते आयुष्य होतं. पण आता कसं झालं, जेव्हा मी त्यांच्याशी थोडं थोडं मिक्स व्हायला लागले तेव्हा त्यांना असं वाटायला लागलं की अरे बापरे, ही काहीतरी वेगळी आहे, ही सुशिक्षित आहे, किंवा माझं जे राहणीमान होतं ते जरा बरं होतं, म्हणजे असं त्यांच्यापेक्षा माझं राहणीमान म्हटलं तर कपडे जरा वेगळे, थोडंसं आपण नीटनेटकं राहतो, त्या सिंपल राहतात. तर हा फरक तर ऑब्व्हियसली असतोच ना. तर त्याच्या